Hello guys, welcome back our YouTube channel. So मित्रांनो, आता आम्ही जातो मोड जत्रेक माझ्या फॅमिलीसोबत आणि आता आमच्या फॅमिलीसोबत सगळी मामी वगैरे सगळेजण. सो आपण जाऊया, मस्तपैकी मजा करूया. कालचा व्हिडिओ बघितला नसेल त्याची लिंक मी I बटनवर दिले, सो नक्की बघा. सो चला आपण वेळ न घालवता आपला व्हिडिओ सुरुवात करूया. से हाय मामी, हाय. <laughs> चला आतमध्ये बसूया. मी पुढे बसतले, माझे फिक्स जागो.
मावशी आणि मावशीची बहीण.
सो आम्ही आता चाललो मोड जत्रेक कुणकेश्वरा.
काय घेतलं बंटी?
खयचे देव?
गांगेश्वर.
नारिंगराच गांगेश्वर.
काकी, तो बघ तुमचा देव.
तो बघ, तो बघ.
खयचे देव म्हटले?
गांगेश्वर नारिंगराचा.
नारिंग्रातलं.
हा.
हो, जाऊन दे ना.
हा, आमच्या इथून जातो ना पुन्हा मळ्यातून. हे आता चालत जातात. सो अजून आमका थोडा चालायचा आणि तुम्ही बघू शकता तिकडे बरोबर मधोमध देऊळ दिसता, तिथे आता आम्ही जातलो, कारण आमका 1 किलोमीटर अजून चालायचा, कारण गाडी पार्क आम्ही एक किलोमीटर असताना केलो, कारण तिकडेच फोर व्हीलरचे पार्किंग हा ह्या साईडला. आणि आम्ही देवळाच्या वरच्या बाजून इलो. तुम्ही बघू शकता दुकानं वगैरे आहेत, आजूबाजू पर्स वगैरे सगळं लागलेला आणि गर्दी बघू शकता. आणि आत्ता जवळजवळ संध्याकाळचे किती वाजले आहेत? 6 वाजले, संध्याकाळचे 6 वाजले. सो बघू अजून किती गर्दी वाढता काय बघूया. चला जा. 100 रुपये, 100 रुपयाचं नेकलेस, सर्व 100 रुपयाचं तुम्ही बघू शकता. ज्वेलरी नवीन नवीन पॅटर्नमध्ये सगळे 100 रुपयामध्ये. डेकोरेशनचं सामान, वॉल पीस वगैरे. इकडे इयरिंगचं दुकान वगैरे.
गर्दी वाढत चालली, गर्दी असली तरी पडतली.
फक्त 100 रुपयात खरेदी करा.
बेंटेक्स ज्वेलरी.
आपल्या यात्रेत प्रथमच आम्ही घेऊन आलेलो आहोत.
एकदा अवश्य भेट द्या.
मस्त इमिटेशन.
मोरया क्लब स्टॉलला प्रत्यक्ष
आदित्य बेंटेक्स इमिटेशन ज्वेलरी सेलमध्ये या आणि खरेदी करा.
हे सगळे कमरपट्टे आहेत.
50 रुपयाला 6, 50 रुपयाला 6
कोल्हापुरी मणी मंगलसूत्र, कोल्हापुरी गंठन, कोल्हापुरी पट्टी गंठन, कोल्हापुरी गांडवलेले गंठन, लॉंग गंठन, शॉर्ट गंठन, कोल्हापुरी सिंगल पोत गंठन, न्यू व्हरायटी मोठी वाटी.
भारी वाटतं. 100 रुपये ना?
प्रोप्रायटर सुनील नाथ गोसावी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 97301 कडे 1 ग्रॅम.
डाय गोल्ड गंठन.
खूप सुंदर असे ज्वेलरी आहे, तुम्ही बघू शकता. तर मंडळी, तुम्ही बघू शकता खूप गर्दी झाली आहे आता. आणि आता आपण मंदिराच्या आसपास पोहोचलो, जवळच पोहोचलो मंदिराच्या. आणि सगळे 100, 150, 200 असे सगळे सेलवाले शॉप आहे तिकडे, तुम्ही बघू शकता. आणि हे पर्सचं शॉप आहे आणि गॉगलचं शॉप आहे इकडे. आणि ते सुपर सेल म्हणजे सगळे सेलचे शॉप आहे, तुम्ही बघू शकता. त्या साईडला
लहान मुलांचे जीन्स घ्या, शर्ट घ्या, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
100. कैसा आहे ये? किती? 300. आणि हे भाई, हे कसे आहेत हे वाले? हा, 120ला. इकडची गर्दी क्लिअर झाली. इकडे इयरिंग्स बघतास, हे ट्रेंडिंग वालं. पेन्सिल, ड्रॉइंग वाले पेन्सिल आहेत नाही आहेत. हे सगळे लहान मुलांचे पेन वगैरे आहेत ते. कसे आहेत स्टार्टिंग? 30 रुपये. हे बघ, एक शिवाजी महाराजांच्या तलवाराचं पेन. आता खोल बघू, इथूनच खोलत असतं. हा, भारी आहे काय काय. हे बघ, एक त्रिशूळचा, इथून लिहायचं असं. तुका आवडतात BTS वाले. हे काय हा?
साडी सारखी आहे बघ.
डायरी सारखे आहे. ओके, चल आपण पुढे बघूया आता काय आहे. की होल्डर आहेत, की होल्डर आहे ते बघ. के आणि ठोकलंस की लावलंस, मस्त आहेत ना. स्वीट होम स्वामी समर्थांचा पण होता. हे महाकाल कितीचे आहे दादा? किती? 150.
150 रुपये. तुम्ही बघू शकता. हा, की होल्डर सगळे 150 रुपये आहेत. हे कसं आहे? 150. सेम सगळं 150 रुपये. अशा प्रकारे लावायचा. झाली फायनली ह्यांची शॉपिंग ऑलमोस्ट, अजून थोडीफार बाकी आहे. घेतलं. <laughs> तुम्ही बघू शकता आकाश पाळण्याचं बंद.
मागून मस्त दिसत होतो.
हा, काल काढलं. तर आता आम्ही बीचवर चाललो. मावशी हरवलेली, मग अनाऊन्समेंट वगैरे केलं, पण ती इली, कारण गावातल्यांका माहिती असतं खंय खंय थांबायचं होतं. सो मग ती मंदिराकडेच येईल. सो आता आम्ही बीचच्या इकडे जातो. सो चला, मंदार शेट्टी पण इलो ना.
पहिलो वाटता.
हो.
गेलो असा नको लवकर.
बघू आता. अरे, आमका खूप वेळच झालो तसं सगळ्या ह्याच्यामध्ये शॉपिंग वगैरे करत होता. सो चला, आता बीचवर जाऊया. सो गाभाऱ्याचं दर्शन बघूया, खूप सुंदर. सो आता पुढे जाऊया. आम्ही कोकणी मस्त सिंगल सिंगल हवं आहे. चल, बाय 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 दादा. चल बाय. हा, बाय. ही कोण? मी नाही ओळखत कोणा काय.
तू ओळखत नाही, काकी आहे.
काकी, राजची मम्मी.
मी पण घे.
हे साक्षी.
व्हिडिओ मेल्या कर, मी टाकतरी.
टाकतोय. हे साक्षी, ही साक्षीची कोण? काकी. सबसे बडा कोल्हापूरचा ब्लॉग आपण केलेलो ना, पप्पू दादा सगळा कोल्हापूरचा फिरवला ना आपल्या. आता कधी जाऊया? आता कधी जाऊया? 4 महिन्यांनी. आता काय नाही कोल्हापुरात काय तू, मग दुसरीकडे जाऊया. बाबू काय
आम्ही दोघांच
काय अमित दादा.
आम्ही आमचं नक्कीच नव्हतं मावशी
काय घेतलं? पाल.
हो ना.
चिपक खाली थोबड्याक चिकटात मेल्या. ते सगळे मामी आणि त्यांना कपडे घेतात आणि 200 रुपयामध्ये असं का खूप मस्त मस्त कपडे आहेत. तुम्ही बघू शकता टॉप 200-200 रुपयामध्ये खूप भारी आहेत आणि हे घेतात मस्त शॉपिंग करतात. तू काय घेतलं मावशी? तू काय घेतलं? दाखव. वा मस्त. 100 रुपये. हे सगळे फाउंडेशन आणि हे कसे आहेत? तीच प्राइस.
गो गुड्डी तुका हाक मारतात बघ.
कलिंगड 20 रुपये प्लेट. ओके, आता पुढे जाऊया. इकडे सगळे पट्टे आणि टोपी वगैरे सगळे खेळण्यांची दुकानं वगैरे. वाव, सुंदर स्वामींचा फोटो आहे.
ताबत घे.
बघू शकता खूप सुंदर स्वामींचा फोटो आहे. आणि राधाकृष्णाची फ्रेम पण सुंदर. कशी आहे राधा ही? आणि स्वामींची ही वाली, ही वाली 700, 700ची खूप मस्त आहे. तुम्ही बघू शकता. सर्व 500.
आपण कुठे असाल तर कृपया या ठिकाणी सभा मंडपामध्ये संपर्क साधायचा आहे.
कमी नाही आता?
मी असं जस्ट मस्करी.
हा, 450. ओके, लास्ट 450. 500चे शूज आहेत वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये. तर मंडळी तुम्ही बघू शकता ह्यो देवळाजवळचो लुका, खूप जवळून लुका. आणि ह्या साईडला सगळे शॉप वगैरे लागले, समुद्र वगैरे आहे. आणि आपण देवळाच्या मागच्या साईडला आता तुम्ही बघू शकता खूप अप्रतिम आणि सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. आणि ह्यो मंदिराचो मागची साईड आहे मंदिराची आणि मस्त लुक आहे, तुम्ही बघू शकता. तर मंडळी आजचा व्हिडिओ मी इकडेच थांबवतो. भेटू एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसं वाटलो. मी आज मस्तपैकी माझ्या फॅमिलीसोबत थोडाफार टाईम स्पेंड केला आहे, बट थोडाफार म्हणण्यापेक्षा खूप क्वालिटी टाईम स्पेंड केला असं म्हणा हरकत नाही. सो चला बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
मी आणि म्हणजे या पोर.